एपिसोडची सुरुवात एका अत्यंत साध्या पण महत्त्वाच्या मनाने होते. Satya आपल्या खोलीत चहा पित असतो, पण विचारात असल्यामुळे त्याचा हात भाजतो. तो वेदनेने आह असं करतो. Meera धावत येते आणि काळजीने विचारते, काय झालं? भाजलं का? चटका बसला? ती लगेच त्याच्या हाताला फुकू लागते. Satya तिच्या डोळ्यात बघत आपल्या बापाच्या वेदनेची जाणीव करून देत म्हणतो, एवढा चटका तर मला बापाच्या डोळ्यातलं पाणी आणि रवी आणि रिया घरी येत नाहीयेत हे बघून बसलाय. मीराच्या चेहऱ्यावर हतबलता येते. ती म्हणते, अहो काय बोलू मी बी, तसं तर तुमची काही बी चूक नव्हती, पण सगळीच गडबड होऊन बसलीये बघा. ती पुढे सत्याला समजावते, अहो रियाचे बाबा कसे आहेत माहीत आहे ना व तुम्हाला, तरी बी तुम्ही बोलण्याआधी अजिबात विचार केला नाही. Meera अत्यंत साध्या भाषेत एक मोठं सत्य सांगते, अहो बोलण्याआधी आणि काही बी करण्याआधी लई विचार करायचा असतो. बोलून झाल्यावर आणि करून झाल्यावर विचार करून काही बी उपयोग नसतोय बघा. ती एक उदाहरण देते, धनुष्यबाणातून तीर सुटला आणि तोंडातून शब्द की ते परत घेता येत नाहीत आणि त्यांनी घातच होतो. बाबांना बी आता लई वाईट वाटत असेल. मीराच्या या साध्या समजवण्यातून तिची प्रगल्भता आणि माणुसकी दिसून येते. ती म्हणते, आपल्याला काही बी करून रवी आणि रियाला घरी परत आणायला पाहिजे. सत्याला मीराचं बोलणं पटतं. तो अचानक उठतो आणि उतावळेपणे म्हणतो, चल आत्ताच्या आत्ता त्या यमडीच्या घरी जाऊ आणि त्या दोघांच्या दोन कानाखाली वाजून आपल्या रवी रियाला परत घेऊन येऊ, चल. Meera त्याला थांबवते. ती म्हणते, का परत तेच? आत्ता एवढं समजावलं नव्हतं तुम्हाला, तरी बी समजेना झालंय वय. आत्ता बी त्यांच्या घरी जाऊन हात उचलण्याच्या गोष्टी करताय तुम्ही. ती पुन्हा प्रेमाने त्याला सांगते, अहो मी काय बोलले, काही बी करण्याआधी विचार करायचा, लक्षात आहे ना व, तसं वाघा की. आणि हे बघा, आपण विषय मिटवायचा प्रयत्न करू, प्रेमाने आणि शांतपणे समजावून त्यांना परत आणू. मीराचं हे वागणं एका सुजाण गृहिणीचं दर्शन घडवतं. ती जेवण बनवायला निघून जाते. रात्री जेवणाची वेळ होते. Meera सगळ्यांची ताटं वाढते आणि म्हणते, जेवण तयार आहे, जेवून घेऊया का? Satya आणि त्याचे बाबा बबनराव टेबलावर येतात. पंकज आणि बेबी, रवी आणि रिया सोडून घरातली दुसरी जोडी पण येते. पंकज ताटावर बसतो आणि म्हणतो, अरे वा, बरं झालं, खूप भूक लागली आहे. तेवढ्यात बाबा पंकजला अडवतात, अरे एकटा खायलायस, देविकाला कोण बोलवणार, जा तिला बोलव. पंकज बेबीला बोलवायला सांगतो, पण बाबा स्वतःच आईला हाक मारतात, ए Nirupa, अगं ये, बस जेवायला. आई बाहेर येते, पण तिच्या चेहऱ्यावर नाराजी आहे. ती म्हणते, मला जेवायला नका. का ग? काळजीने विचारतात बाबा. मघाशी बोलवायला आली होती तेव्हा बी नाही म्हटलीस. आई जिद्दीने आणि पोटतिडकीने म्हणते, जोपर्यंत माझा रवी आणि रिया घरी येत नाही ना, तोपर्यंत मी जेवणार बी नाही आणि पाणी बी पिणार नाही. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. सत्याला हे नाटक बघून हसूही येतं आणि रागही येतो. तो आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये बाबांना म्हणतो, बाप, ते लहान लेकरांचं कसं असतं माहीत आहे ना?
त्यांच्या मागं मागं पळायला लागतं. बरं ती ऐकतच नाहीत. मग त्यांना आलं माझं सोनं, आलं माझं छकुल्या असं बोबडं बोलायला लागतं. अरे त्यांच्यात बालबुद्धी असती नवा, हाय का नाही र बबड्या? Satya मुद्दाम पंकजकडे बघून बबड्या म्हणतो. तो पुढे म्हणतो, जसा आपला बबड्या आहे तशीच तिची आई हाय. चल माझं बबड्या, असं म्हणून तो आईचे गाल ओढतो. आई चिडून त्याचा हात झटकते. चुप, इथं माझा रवी आणि रिया घरी नाही आलेत आणि तुम्हाला काय जेवणाचं पडलं आहे? जोपर्यंत ते येणार नाही तोपर्यंत मी अन्न पाणी घेणार नाही. आई रागारागाने निघून जाते. बाबाही ताटावरून उठतात आणि म्हणतात, ठीक आहे, Nirupa जेवणार नसेल तर मी बी खाणार नाही. आणि तेही निघून जातात. आता प्रश्न पंकज आणि बेबीचा येता. पंकज म्हणतो, आई जेवणार नाहीयेत, मग मी आणि पंकू पण नाही जेवणार. असं म्हणून ते दोघंही उपाशी पोटी तिथून उठून जातात. सत्याला या खोट्या प्रेमाचा राग येतो. Meera आणि Satya एकमेकांकडे बघतात. Satya आणि Meera बोलत असतात. पंकज आणि बेबी नाटक करतायत हे सत्याला कळतं. Meera म्हणते, बाबा तुमच्या गोळ्या आहेत, तुम्ही तरी ऐका. पण बाबा ऐकत नाहीत. Meera म्हणते, आई आणि मुलाचं नातं वेगळंच असतं. ती आपल्या मुलासाठी खूप वेळा मन मारत असते. तिचा आतल्या आत खूप जीव तुटत असतो हे मी समजू शकते. Satya चिडून म्हणतो, आपण घर सोडल्यामुळे हे प्रश्न सुटत असतील तर आपण हा निर्णय घ्यायचा का? Meera त्याला अडवते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आपण घर सोडून प्रश्न सुटणार नाही, उलट वाढेल. ते बी घरी नाही आहेत आणि आपण बी घर सोडलं तर हे घर विकून टाकतील. त्यापेक्षा आधी सासूबाईंचं उपोषण मोडायला पाहिजे. सत्याला आयडिया येते. तो म्हणतो, उपोषण कसं मोडणार? सत्यागिरीने. थांब तू, आत्ता बबडाशी बोलून येतो. दुसरीकडे रवी आणि रिया बेडरूममध्ये असतात. रियाच्या वडिलांचा फोन येतो. ते रवीला बिझनेससाठी पैसे देण्याची ऑफर देतात. रवी फोनवर बोलतो, काका मला हॉटेल बिझनेस करायला काहीच हरकत नाहीये, पण ज्या गोष्टीबद्दल मला काहीच माहिती नाहीये त्यात पैसे कशाला टाकायचे? मला विचार करायला वेळ द्या. फोन ठेवल्यावर रिया चिडते. ती म्हणते, डाडा पैसे देताय तर घ्यायचे ना, विचार कसला करतोयस? रवी अत्यंत महत्त्वाचा आणि स्वाभिमानी मुद्दा मांडतो. तो रियाला म्हणतो, रिया ही अपॉर्च्युनिटी चांगली आहे, पण रिया एकदा तुझ्या बाबांकडून पैसे घेतले की घरी परत कधीच जाता येणार नाही. बिझनेस करशील तर सिक्युरिटी राहील, पण माझं घर सुटेल. रियाला फक्त पैशांची घेणं देणं असतं. ती म्हणते, आपण एक काम करू, आपण एकमेकांशी बोलायलाच नको करू, कारण तोंड उघडलं की भांडणच होतील, असं म्हणून विषय टाळते. इथे रवीची घुसमट आणि रियाचा हट्टीपणा दिसून येतो. सत्याच्या घरी पंकज आणि बेबीच्या पोटात कावळे ओरडत आहेत. पंकज बेबीला म्हणतो, बेबी खूप भूक लागली आहे यार. बेबी रडवेली होऊन म्हणते, मला पण खूप भूक लागली आहे. पंकज म्हणतो, आईला खायचा नव्हता तर आई राहिली असती ना उपाशी, तिच्या मागे आपली वरात काढायची काय गरज होती? बेबीला आयडिया येते. ती म्हणते, आपण पार्सल मागवूया का? काहीतरी स्पायसी, बटरी, पावभाजी. पंकज खुश होतो आणि लगेच ऑर्डर करतो. 10 मिनिटात पावभाजी हजर.
हे सगळं Satya आणि Meera लपून ऐकत असतात. Satya हसून म्हणतो, 10 मिनिटात पावभाजी चोरून खाणार काय? आता बघा हा Satya तुमची कशी वाट लावतो. 10 मिनिटांनी डिलिव्हरी बॉय येतो. Satya दरवाजा उघडतो. डिलिव्हरी बॉय विचारतो, पंकज का? Satya म्हणतो, मीच पंकज, दे पार्सल. Satya पैसे देतो आणि ते पावभाजीचं पार्सल स्वतः घेतो. तो डिलिव्हरी बॉयला म्हणतो, आता यांना कळेल चोरून खाल्ल्यावर काय होतं ते. हा 'जमाल गोटा' त्यांच्या पोटात जाणार आणि त्यांच्या हातात येणार लोटा. Satya ती पावभाजी घेऊन पंकजचा खोली बाहेर जातो आणि तो सुगंध आत जाऊ देतो. सत्याची ही सत्यागिरी आता त्या दोघांना कशा धडा शिकवणार हे बघणं मजेशीर असणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. मित्रांनो, सत्याची ही सत्यागिरी आणि मीराचा हा समंजसपणा तुम्हाला कसा वाटला? आईचं उपोषण मोडण्यासाठी सत्याची ही आयडिया काम करेल का? हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार आणि मनाला भिडणारे व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.